आता कनी मला चटणी करायची आहे, तर चटणीसाठी मी पहिला कनी मसाला भाजून घेणार आहे. काल तयारी करून घेतलेली आहे. तुम्ही जर कालचा ब्लॉग बघायला विसरले असेल तर नक्की बघा. आम्ही कसं कोल्हापूरच्या गावाभागची ओरिजिनल पद्धत मी सांगणार आहे. तर इथं कनी जे बिना तेलाचं भाजायचं कनी ते पहिल्यांदा भाजून घ्यायचं. तर पहिल्यांदा आता तीळ भाजून घेते. हे मी 1.5 किलो तीळ घेतलेलं आहे. तर हे आता थोडं थोडंसं कनी आपण भाजून घेऊया चांगलं. असं चटचट वाजायला लागलं की नाही आपलं तीळ भाजत आले तसं समजायचं आणि काढून घ्यायचं. तर हे सगळं तीळ कनी आपलं भाजून झालेलं आहे. आता मी जिरं भाजायला घातले, असं दोन भागात कनी भाजून घेणार. आता भाजलेले तीळ आहेत हे मी आता कापडावर काढते आणि थोडं थोडंसं पाकडून आपण आता ह्या प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये भरून घ्यायचं. म्हणजे चटणी मिसळायला गिरणीला जायचं आहे तर हे थोडं थोडंसं पाकडते आणि ह्या बॅगमध्ये भरून घेते. मी कनी भाजताना विसरून गेली. इथं मी तीळ भाजून ह्यात भरून ठेवलं पाकडून. त्यानंतर इथे हे बघा धने पण भाजलेले आहेत. आणि आता कनी सुकं खोबरं भाजायला घालणार आहे. हे पण मी कोरडंच भाजून घेणार आहे. अजून एवढं आहे. असं कनी तांबूस कलर यायला पाहिजे खोबऱ्याचा, इथंपर्यंत भाजायचा. हे सारखं असं कनी झाऱ्यानं परतत राहायला लागते, कारण खोबरं कनी करपून पण चालत नाही, नाहीतर कडवट लागते चटणी. त्यामुळे जास्त असं काळं होऊ द्यायचं नाही. असं तांबूस कलर आला कनी की उतरून घ्यायचं.
इथं माझं कणी खोबरं भाजून झालेलं आहे, शेवटचा घाणा फक्त तव्यात आहे. तर आता हे गार झालेलं आहे, भरून घेऊया. माझं सगळं भाजून झालेलं आहे. भाजताना काय की नाही मी दाखवलं नाही कारण मला गडबड होती त्यामुळं. इथं कांदा घेतलेला आहे भाजून, तेल घालून भाजलेला आहे. त्यानंतर इथं कोथिंबीर निवडून घेतलेली आहे. हे सगळे कणी ह्यात खडे मसाले सगळे घातलेले आहेत. त्यानंतर हे जे वर दिसते की नाही हा कढीपत्ता आहे, मी काल धुवून वाळवला होता, तो आता तेलात भाजलेला आहे. सगळा खाली कणी खडे मसाले आहेत. ह्यामध्ये तेल घेतलेलं आहे मी आणि ह्यामध्ये कणी सगळं माझे बाकीचे मसाले म्हणजे लसूण, आलं, मीठ, हळद, खोबरं, सुकं खोबरं, तीळ, जिरं, धनं, आलं, लसूण, हळद, मीठ सगळं हे थोडंसं बी ते काल आपण वाळवलेलं ते पण घेतलेलं आहे. चला आता कांडून आणि चटणी मिसळून आले. त्यात तेल आहे, हे तेल दाखवतो तुम्हाला मी केवढं गरम गार करून घेतलेलं आहे. गरम केलं पहिल्यांदा, त्यानंतर हे चला गाडीत भरूया आणि जाऊया गिरणीला. घरात आले आता. हा एवढा मसाला झालेला आहे हा, आणि अजून अशा बॅगमध्ये आहे. अगदी चॉकलेटी कलर आलेला आहे, असं मुटका पण झालेला आहे बघा. असे मुटका झाले का नाही की चांगली झाली चटणी म्हणायची बघा तेलकट. तर मिरच्या मी 8 किलो घेतलेल्या, बेडगी 5 किलो घेतलेल्या, त्यानंतर शंकेश्वरी ज्या तिखट असतात की नाही त्या 2.5 किलो घेतलेल्या आणि केडेल म्हणून असतं ते कलरसाठी म्हणजे चॉकलेटी लाल कलर असं यायलासाठी मिरचीला म्हणजे ते केडेल असतात त्या अर्धा किलो घेतलेल्या. असं 8 किलोची चटणी घेतलेली, ते वाळवून त्याचं देठ काढून कमी 7 किलो झाली, म्हणजे 1 किलो तूट पडली. 7 किलो, हां 7 किलो मिरच्या झाल्या. त्यानंतर ते दळल्यानंतर त्याचा बुक्का कणी म्हणजे त्याची मिरची पावडर 5.75 किलो पडली. मसाला वगैरे घातल्यानंतर कणी बरोबर 18.5 किलो चटणी तयार झाली मसाल्याची. म्हणजे आता वर्षभर काळजी नाही.